लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शुक्रवारपासून शरद पवार दोन दिवस नाशिक दौऱ्यावर असतील. स्वर्गीय मालोजीराव मोगल यांच्या स्मृतिप्रित्यर्थ कार्यक्रमासाठी त्यांची उपस्थिती असणार आहे. दरम्यान शरद पवार नाशिकमध्ये राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांची आणि कार्यकर्त्यांची बैठक देखील घेत आहेत. भुजबळ आणि पवार भेटीनंतर दोनच दिवसात शरद पवार नाशिक दौऱ्यावर असल्यानं या दौऱ्याला विशेष महत्त्व प्राप्त झालंय. कार्यक्रम जरी पूर्वनियोजित असला तरी देखील दौऱ्याकडे आता संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. तर लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर शरद पवार पहिल्यांदाच नाशिकमध्ये येत असून शरद पवार पदाधिकाऱ्यांना काय संबोधतात याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. संजय परमार, nashik news, Nashik.